उदासीन माणसाचा देह आणि ब्रह्मरूपता, हे तीन गोष्टी साधूंच्या लक्षणात, अंतरंग लक्षणात असतात. बाहेरचं लक्षण तर कोणी धारण करू शकतो महाराज, पण आतला बदल फार महत्वाचा आहे. आतल्या बदलाप्रमाणेच आपली पुढची स्थिती असते. आतला बदल पाहिजे. ते त्यांचा जो देह असतो, वास्तविक देह कशाला म्हणतात? दह्यते इति देहा, क्षणा क्षणाला जळत जातो तो देह. बदल आहे खूप मोठा, आपल्या लक्षात येत नाही, अतिवेगाने लक्षात येत नाही. उदाहरणार्थ लहान मुलगा कसा दिसतो, त्याच्यापेक्षा थोडं वय वाढल्यानंतर कसा दिसतो, पौगंडावस्था कशी दिसते, तारुण्यावस्थेमध्ये कसा दिसतो आणि म्हातारपणामध्ये खोबऱ्याची वाटी ऐसी झाली मग पण गळत असे नाक श्लेष्मतून. शेजारी म्हणे मेरा नका मेला आणेला कंटाळा आणि याचा खोकत बसतो, खो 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 बाहेर पडत राहतो. सगळी दुबळी अवस्था प्राप्त होते. घरामध्ये प्रेम करणारे मुलं बाळ जर रडत, बघा बागुल बुवा आहे, कुणाला ज्यानं एवढं सगळं कमवलंय त्याला बागुल बुवा आहे, त्याच्या स्वाधीन करेल म्हणते. मग ते बागुल बुवाला भीत, बागुल बुवा झालेला असतो मला करता काय. जवरी चळंगा तवरवरी म्हणते माझा, लहानी मानिती लहान थोर देह सुखाची काजा. देह आपला बदलणार असतो. बरं, देहामध्ये दोष आहेत. आम्ही लहानपणात ऐकले, करून नाही बघितलं. झोपी जाताना ज्वारीचे काही दाणे झोपी जाताना दाढी ठेवायची आणि सकाळी उठल्यानंतर जर ते दाणे कोंबड्याला टाकले आणि कोंबड्यानं खाल्लं तर मरतं. माणसाच्या देहातलं विष त्या दाण्यात बनतं. माणूस सर्प जेव्हा एखाद्या माणसाला दुर्दैवाने चावतो, चावत असताना माणसाच्या शरीरामध्ये घुसलेले विष, आपले दात, त्याचं विष आपल्या अंगात पडतं, पण आपल्या अंगातलं विष त्याच्या देहात जातं. तो मरतो, पण त्याला नैसर्गिक ज्ञान आहे. माणसाला चावल्यानंतर तो बाजूला जातो, आपली शेपटी करंडून घेतो आणि मग माणसाचे विष त्याच्यातून निघून जातं, मग तो वाचतो. एरवी देह विषरूप आहे. नाही गुण सुद्धा एक शरीरी. तुकोबाराय म्हणतात या शरीरामध्ये एक सुद्धा गुण चांगला नाही.
हो, कारण विषारी आहे महाराज, विषारी आहे. आता विंचू दिसतच नाहीत, काय करणं कारण झाले काही कळना मला. हो, ते रासायनिक औषधामुळं का काय कोणास ठाऊक. विंचू आता दिसतच नाही कुठे. पण विंचवाच्या नांगीमध्ये किती विष असेल हो? वाटीभर एक थेंब, आणि तो थेंब माणसाला चावून त्याने सोडला तर 24 तास माणूस दुःखात असतो त्याच्या. असा विषारी विंचू एखाद्या पालीनं गिळला तर पाल धावत धावत जाते, विंचू गटकन गिळून टाकते आणि पचवते. विषारी विंचू का पाल विषारी, विंचू विषारी का पाल विषारी? पाल विषारी. आणि असे पाऊल जर भिंतारावर चालत असेल आणि ज्या घरात कोंबडे पाळले असतील त्या कोंबड्याला ती पाल दिसली की धावत धावत उडून जातं आणि पालीला गटकन गिळतं, त्याला पालीतून काही होत नाही. पालीला गिळणारं कोंबडं पालीपेक्षा विषारी. आता पुढचं सांगावं लागेल का तुम्हाला? किती विषारी आहे महाराज, विकारी आहे, याच्यात अनेक दोष. हे तो तापत्रयाचे सगळे 8व्या अध्यायामध्ये आपण बघा.